दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. पुणे गोरेगाव पार्क येथील कल्याणीनगर येथील अपघात प्रकरण आणखीन चिघळत चाललंय. अल्पवयीन आरोपी याला बालहक्क न्यायालयानं चौदा दिवसांसाठी बालसुधार गृहामध्ये पाठवलंय. त्याचे वडील विशाल अग्रवाल आणि आजोबा सुरेंद्र अग्रवाल यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांची चौकशी सुरू आहे. याच दरम्यान सोशल मीडियावर एका रॅप सॉन्गनं वातावरण तापवलं होतं. या व्हिडिओतील तरुण अर्वाच्य भाषेत बोलताना दिसला. इतकंच नाही तर शिवीगाळही करतोय. तो कारमध्ये बसलेला असून अल्पवयीन असल्याचं दिसत आहे. त्यामुळे तो व्हिडिओमधील तरुण अल्पवयीन आरोपी असल्याचं म्हणत नेटकऱ्यांनी त्याला धारेवर धरलं. अशातच यावर अल्पवयीन मुलाची आई शिवानी अग्रवाल यांनी आपली प्रतिक्रिया देत ते रॅप सॉन्ग त्याचं नसल्याचं म्हटलंय. शिवानी अग्रवाल काय म्हणाल्या? माझी मीडियाला विनंती आहे की रॅप सॉन्गचा जो व्हिडिओ व्हायरल होतोय तो माझ्या मुलाचा नसून तो फेक आहे. माझा मुलगा बाल सुधार गृहात असल्याचं शिवानी अग्रवाल सांगतायत. त्यासोबतच प्लीज माझ्या मुलाला वाचवा अशी विनंतीही शिवानी अग्रवाल यांनी पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना केली आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेलं रॅप सॉन्ग हे अल्पवयीन आरोपी याचा असल्याचा दावा केलाय. त्यामुळे लोकांचा त्या मुलाबद्दल रोष आणखीन वाढलाय. कारण दोन जणांचा जीव घेऊनही अजिबात पश्चाताप नसल्याचं अनेकांनी सोशल मीडियावर कमेंट करत म्हटलंय. मात्र काही वेळानं तो व्हिडिओ फेक असल्याचं समोर आलं. लोकांच्या मनात गैरसमज होऊ नयेत म्हणून आरोपी असलेल्या त्या अल्पवयीन मुलाची आई कॅमेरासमोर आली आणि तो व्हिडिओ आपल्या मुलाचा नसल्याचं सांगितलंय.
चलतंय.
I'm Shivani Agarwal, Vedant's mother. I want to request media that the videos which have been circulated are not of my son. They are all fake videos. My son is in the detention center. Please, please, I, I request Police Commissioner to please protect him. Please protect him. Please, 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 please.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.